नमस्कार. आपल्या आजच्या बाजार गप्पांचा विषय HDFC bank. खरं म्हणजे आता बँक असं अगदी वेगळ्यापणाने नाही म्हटलं तरी चालेल, कारण आता आपल्याला सगळ्यांना एक गुंतवणूकदार म्हणून, नागरिक म्हणूनही सवय झाली आहे की HDFCचं HDFC बँकेमध्ये आता विलिनीकरण झालंय. अलीकडच्या काळामध्ये HDFC bank म्हटलं की त्याच्या शेअर्सच्या बाजारभावांमध्ये झालेली प्रचंड घसरण एवढंच एक लक्षात येतं, पण त्याच्याही पलीकडे अनेक गोष्टी HDFC बँकेमध्ये घडत आहेत. आणि अगदी सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा HDFC बँकेचे शेअर्सचे बाजारभाव घसरत होते त्यावेळेला माझ्या गुंतवणूक प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये मी वारंवार सांगत होतो, कारण त्यावेळेला आपल्या बाजार गप्पांचे भाग रेकॉर्ड होत नव्हते, की मुळामध्ये ही अत्यंत तात्पुरती अशी व्यवस्था आहे. कोणत्याही प्रकारे HDFC बँकेमध्ये फार मोठी गडबड आहे, मग ती व्यावसायिकदृष्ट्या असेल, ती तांत्रिकदृष्ट्या असेल, ती प्रशासकीय दृष्ट्या असेल, ती कंप्लायन्स किंवा सर्व्हेलन्स दृष्ट्या असेल, असं कोणतंही गणित नाही. आणि काळाच्या ओघामध्ये त्या शेअरच्या बाजारभावांमधल्या घसरणीची कारणं हीही स्पष्ट होत गेली. आणि मग एक गोष्ट अशी लक्षात आली की LICनंही HDFC बँकेमध्ये सुमारे 9.9% इतका भांडवली हिस्सा घ्यायला परवानगी मागितली आणि ती मिळालीही. ज्या अर्थी आपल्या देशातला अत्यंत सर्वोच्च असा संस्थात्मक गुंतवणूकदार LIC HDFC बँकेमध्ये गुंतवणूक करायला मागत होता, याचाच अर्थ असा होता की सरकार दरबारी सुद्धा HDFC बँकेतल्या शेअर्सच्या बाजारभावातल्या घसरणीचा विचार हा गांभीर्यानं केला जातोय. तसं एका अर्थी म्हणायचं झालं तर HDFC bank ही खाजगी क्षेत्रातली बँक आहे आणि आता आर्थिक सुधारणांच्या 30 वर्षाच्या काळानंतर एखाद्या खाजगी बँकेला सरकारी बँकेनं मदत करावी आणि ती सुद्धा HDFC सारख्या मोठ्या बँकेला करावी अशी परिस्थिती राहिलेली नाही. आणि तरी सुद्धा HDFC बँकेचं कार्य, मग ते टेक्नॉलॉजीच्या दृष्टीने असेल, भौगोलिक विस्तार अशा दृष्टीने असेल, कार्यक्षमता अशा दृष्टीने असेल आणि एकंदरीतच भारतीय अर्थव्यवस्थेला वरच्या पातळीवरती नेण्याच्या दृष्टिकोनातून ज्या गोष्टी केलेल्या आहेत त्याचा विचार करण्याच्या दृष्टिकोनातून असेल, LIC सारखी संस्था त्याही पडत्या बाजारभावामध्ये एक अत्यंत उत्तम गुंतवणुकीची संधी म्हणून पाहते, हे गणित लक्षात घेण्याजोगं आहे. आणि त्यामुळेच एक गोष्ट नक्की होते की HDFC बँकेचे भाव चढे आहेत की HDFC बँकेच्या शेअर्सचे बाजारभाव घसरत आहेत, हा एक शेअर असा आहे की तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य गुंतवणूकदारांनी जसं पूर्वीच्या काळी आपण सोन्याची भिशी घेतली तशा पद्धतीनं नियमितपणे घेत राहायला हरकत नाही का, असा विचार करायला हरकत नाही.
एक गोष्ट नक्की की HDFC bank ही काही इंटेरिम डिव्हिडंड देणारी कंपनी नाही आणि त्यामुळे माझं जे लाडकं तत्व आहे की जी कंपनी इंटेरिम डिव्हिडंड देते ते घ्यायचे आणि त्या इंटेरिम डिव्हिडंडमध्ये बसतील असे त्याच कंपनीचे शेअर घेत राहायचं, त्यातनं इन्व्हेस्टमेंटसाठी आपला मूळ स्टॉक कायम राहतो आणि असा वाढीव पद्धतीनं घेतलेले शेअर्स पोझिशन ट्रेडिंग करता वापरता येतात. हे तत्व तर HDFC बँकेत आहेच. पण अगदी अलीकडच्या काळात म्हणजे 7 फेब्रुवारी 2024ला ज्या अनेक पेपरमध्ये आलेली HDFC बँकेबद्दलची बातमी आहे त्याचा इथे आवर्जून उल्लेख केला पाहिजे. आणि खरं सांगायचं म्हणजे आज बाजार गप्पांना HDFC bank हा विषय घेण्याचं सगळ्यात मोठं कारण ते आहे. आपल्यापैकी अनेकांनी ती बातमी वाचली असेल की 7 फेब्रुवारी 2024च्या बहुसंख्य सगळ्या पेपरमध्ये एक बातमी आली की रिझर्व्ह बँकेनं HDFC बँकेला इतर 5 बँकांमध्ये 9.5% इतका इक्विटी इन्व्हेस्टमेंट करण्याची मुभा दिली. म्हणजे कल्पना करा, एक काळ अगदी अलीकडच्या काळातला, अगदी काही आठवड्यांपूर्वीचा असा होता की HDFC बँकेच्या स्वतःच्या शेअर्सचे बाजारभाव कोसळत होते आणि तरी सुद्धा ती गुंतवणूक योग्य कंपनी म्हणून LIC त्याच्यात 9.9% इतका वाटा घेत होता. एक गोष्ट इथे आवर्जून लक्षात घेऊ की आपल्या देशातल्या नियमांनुसार आपल्या देशातल्या कोणत्याही बँकेत सरकार वगळता इतर कोणत्याही एका वैयक्तिक संस्थात्मक गुंतवणूकदाराला जास्तीत जास्त 10% इतका भांडवली सहभाग किंवा इक्विटी स्टेक घेता येतो. HDFC बँकेत अगदी LIC सारख्या संस्थेला सुद्धा या नियमामुळे 9.9% इतकेच गुंतवणूक करण्याची मुभा सरकार दरबारी मिळालेली होती. आणि 7 फेब्रुवारी 2024ची बातमी असं सांगते की रिझर्व्ह बँकेनं HDFC बँकेला इतर 5 खाजगी बँकांमध्ये 9.5% अशा पद्धतीची किंवा इतक्या प्रमाणामध्ये गुंतवणूक करण्याची मुभा दिलेली आहे. या 5 बँका आहेत ICICI bank, Axis bank, Suryoday small finance bank, Bandhan bank आणि येस बँक. हा विषय आज बाजार गप्पांना घेण्याची अनेक कारणं. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याकडे सहसा एक खाजगी बँक दुसऱ्या खाजगी बँकेत असा मर्यादित प्रमाणामध्ये भांडवली गुंतवणूक करण्याची उदाहरणं फारशी नाहीत. अगदीच एखाद्या खाजगी बँकेनं दुसऱ्या बँकेमध्ये जर अशी खाजगी गुंतवणूक केली तर ती अशी मर्यादित स्वरूपाची नसते. त्याची सुरुवात भले एखाद्या प्रकरणामध्ये, एखाद्या विषयामध्ये, एखाद्या बँकेमध्ये मोजक्या भागातनं होईल, पण ज्याला आपण क्रीपिंग ॲक्विझिशन म्हणतो की सुरुवात छोट्या रकमेपासनं, छोट्या प्रमाणापासनं होते, पण येणाऱ्या काळामध्ये ती टप्प्याटप्प्याने वाढत जाते, अशी शक्यता निदान आज मितीला तरी HDFC bank आणि या 5 बँका यांच्या बाबतीत दिसत नाही.
आज मितीला दिसत नाही याचं कारण माझ्या या विवेचनाच्या पुढच्या भागामध्ये मी सांगेनच. दुसरी गोष्ट असं लक्षात घेतलं पाहिजे की आपल्याला आजपर्यंत एखादी बँक बुडतीये म्हणून सरकार किंवा सरकारी बँकांच्या माध्यमातून कोणतरी पुढे येतं आणि ती बँक वाचवायचा प्रयत्न म्हणून ती दुसऱ्या बँकेमध्ये विलिनीकरण केलं जातं, असं केलं जातं. आपल्याकडे अशी उदाहरणं आहेत. ग्लोबल ट्रस्ट बँक ही खाजगी बँक अडचणीत होती, त्याचं आपण कॉर्पोरेशन बँकेमध्ये विलिनीकरण केलं. युनायटेड वेस्टर्न बँक काही वेगळ्या कारणाने IDBI मध्ये विलिनीकरणामध्ये झाली. यस बँक काही वर्षापूर्वी अडचणीत आली तेव्हा त्याचा कारभार स्टेट बँकेकडे सोपवण्यात आलेला होता. काही प्रशासकीय कारणांमुळे स्टेट बँकेनं आपल्या 7 सहकारी बँका आणि भारत महिला बँक यांचं स्वतःमध्ये विलिनीकरण करून घेतलं होतं. अशी कोणतीही घटना HDFC bank आणि ICICI bank, HDFC bank आणि ॲक्सिस बँक, HDFC bank आणि येस बँक, HDFC bank आणि बंधन बँक आणि HDFC bank आणि सूर्योदय स्मॉल फायनान्स बँक यांच्या बाबतीत आज मितीला तरी नाही, हे पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे. इथे लक्षात घेण्याजोगी दुसरी गोष्ट अशी आहे की ज्या वेळेला LIC HDFC बँकेत भांडवली गुंतवणूक करत होती, इक्विटी स्टेक घेत होती, तेव्हा सरकारनं किंवा रिझर्व्ह बँकेनं त्यांना 9.9% इतकं सर्वोच्च लिमिटपर्यंत जाऊ दिलं, 10% अगदी थोडं कमी असं. पण आता ज्या वेळेला HDFC bank या 5 बँकांमध्ये भांडवली गुंतवणूक करतेय तेव्हा रिझर्व्ह बँकेची परवानगी 9.9% नाहीये, रिझर्व्ह बँकेची परवानगी 9.5% आहे. हे गणित लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्याचबरोबरीनं इथे लक्षात घेण्याजोगी गोष्ट अशी आहे की HDFC bank आज तरी त्यांना 9.5% अशी या 5 बँकांमध्ये ICICI bank, Axis bank, Bandhan bank, Suryoday small finance bank आणि येस बँक यांच्यामध्ये गुंतवणुकीची परवानगी देते. याचा अर्थ पुढच्या 2 दिवसात, 5 दिवसात ती बँक अशी गुंतवणूक करणार आहे अशातला भाग नाही. हे 9.5% सुद्धा HDFC bank टप्प्याटप्प्यानं करेल, कारण असं 9.5% मर्यादा गाठण्यासाठी HDFC बँकेला रिझर्व्ह बँकेनं आजच 1 वर्षाची मुदत दिलेली आहे. असा जर विचार केला तर एक गोष्ट लक्षात येते की पुढचे संपूर्ण वर्षभर HDFC bank आणि या 5 बँका म्हणजे ICICI, Axis, Bandhan, Yes आणि सूर्योदय स्मॉल फायनान्स या बँका पोझिशन ट्रेडिंगच्या कॅन्डिडेट आहेत का याचा विचार केला पाहिजे. आणि माझं स्पष्ट मत आहे हो असं आहे. पण या प्रत्येक बँकेची कामगिरी हा मात्र विषय आपण लक्षात घेतला पाहिजे. 7 फेब्रुवारी 2024ला ज्या दिवशी सकाळी या सगळ्या पेपरमध्ये बातमी आली आणि त्याच्यानंतर लगेचच मी हे रेकॉर्डिंग करतोय, त्यावेळेला तरी नेमकं कोणत्या कारणांसाठी HDFC bank अशा पद्धतीची गुंतवणूक करतेय याचा फारसा खुलासा झालेला नाही. एक व्यावसायिक निर्णय म्हणून साहजिकच याची काही गणितं असतील, रिझर्व्ह बँक अशा पद्धतीनं किंवा अशा निर्णयाबाबत फार मोठं वेगळं परिपत्रक काढेल असा आजपर्यंतचा इतिहास नाही आणि खरं म्हणजे त्याची गरजही नाही. कारण कोणत्याही एखाद्या क्षेत्रीय नियंत्रकाची त्या त्या सेक्टरचा रेग्युलेटर म्हणून ही जबाबदारीच नाही. पण तरीही अर्थशास्त्राचा किंवा गुंतवणूकशास्त्राचा एक विद्यार्थी, अभ्यासक शब्द मोठा ठरेल, किंवा कुतूहल असणारी व्यक्ती म्हणून मी जेव्हा या निर्णयाकडे पाहतो त्यावेळेला मला एका गोष्टीची गंमत वाटते की तुमच्या असं लक्षात येईल की आज मितीला आपल्या देशातल्या खाजगी बँका आणि त्यांचा कार्यभार याचा जर विचार करायचा झाला तर HDFC बँकेच्या खालोखाल ज्यांच्या व्यवहाराचं उलाढालीचं प्रमाण आहे अशी ICICI bank आहे. धूत आणि कोचर प्रकरणानंतर काही प्रमाणात तरी ICICI बँकेबद्दलच्या परफॉर्मन्सबद्दल फारशी गडबड झाली नसली तरी परसेप्शनबद्दल मात्र नक्की गडबड झालेली आहे. अगदी एक हा योगायोग नसतो की एका दिवशीच ह्या दोन बातम्या येतात की चंदा कोचर यांना झालेली अटक फारशी वैध नव्हती असं कोर्टानं मत नोंदवावं आणि त्याच दिवशीच्या पेपरमध्ये ICICI बँकेमध्ये HDFC bank 9.5% भांडवली गुंतवणूक करू शकेल असा निर्णय यावा. हा दिसायला योगायोग दिसला तरी तो प्रत्यक्षात योगायोग असेलच असं नाही, ही गोष्ट लक्षात घेऊ. ॲक्सिस बँकेच्या बाबतीत जर विचार करायचा झाला तर ॲक्सिस बँक ही एका विशिष्ट पातळीमध्ये एका विशिष्ट पद्धतीनं काम करणारी बँक आहे. मग हे जितकं त्यांचं बँकिंग क्षेत्रातली कामगिरी आणि त्यांनी हाताळलेला कारभार याचं प्रमाण, स्वरूप आणि विस्तार, प्रमाण म्हणजे एक्सटेंट, स्वरूप म्हणजे नेचर आणि विस्तार म्हणजे जॉग्राफिकल किंवा सेक्टरल स्प्रेड अशा अर्थानं मी म्हणतोय. आणि या सगळ्यांमध्ये ही जी तीन व्हर्टिकल ॲक्सिस बँकेमध्ये आहेत, जे एक कार्यक्षेत्रातलं प्रावीण्य ICICI बँकेमध्ये आहे, त्या क्षेत्रात आज मितीला HDFC bank कार्यरत नाही अशातला भाग नाही. परंतु कदाचित या सगळ्या क्षेत्रांचा विचार करू जात येणाऱ्या काळामधल्या या घटना आहेत का याचा विचार करू. या तुलनेमध्ये ICICI bank किंवा ॲक्सिस बँक या HDFC सारख्याच खाजगी क्षेत्रातल्या बँका आहेत. साधारणपणे एकाच काळात ते आपल्या देशाच्या आर्थिक इतिहासामध्ये कार्यरत झालेले आहेत. आज मितीलाही त्या बँका त्यांच्या त्यांच्या धुरीणांनुसार, की जसं HDFC bank म्हटलं की आपल्याला आदित्यपुरी आठवावा, ICICI bank म्हटलं की आपल्याला आधी KV Kamath आणि नंतरच्या काळामध्ये चंदा कोचर आठवावी, किंवा ॲक्सिस बँक म्हटलं की शिखा शर्मा आठवावी. म्हणजे यांची प्रॉडक्ट वाईट होती अशातला भाग नाही, किंवा प्रॉडक्ट चांगली आहेत की नाही हा चर्चेचा मुद्दा नाही. तर ज्याला आपण प्रोसेस ओरिएंटेड असण्यापेक्षा सुद्धा पर्सन ओरिएंटेड बँका होत्या असं म्हटलं तर असं म्हणता येईल, अशा स्वरूपाच्या या बँका आहेत. अर्थात HDFCच्या बाबतीत हे मान्य करावं लागेल की दीपक पारेख सारखी व्यक्ती HDFCची प्रमुख होती. वर्षानुवर्ष HDFC समूहातल्या अनेक कंपन्यांना, केवळ HDFC bank नाही, HDFC life असेल, HDFC AMC असेल, HDFC Ergo असेल, या सगळ्यांमध्ये HDFC mutual fund असेल, यांच्या कारभारावरती दीपक पारेखची छाया होती. पण अशी पर्सन ओरिएंटेड असूनही परफॉर्मन्स ओरिएंटेड राहणं हे या तीन भागातल्या किंवा तिन्ही बँकांमधलं म्हणजे HDFC, ICICI आणि ॲक्सिस यांच्यामधलं साम्य आहे, ही गोष्ट लक्षात घेऊ. असा जर विचार करायचा झाला तर या पाच पैकीच्या उरलेल्या तीन बँका आहेत, बंधन बँक, येस बँक आणि सूर्योदय स्मॉल फायनान्स बँक, यांची गणितं वेगळी आहेत. येस बँक हे राणा कपूरमुळे प्रसिद्ध होण्यापेक्षा कुप्रसिद्ध जास्त झालाय, पण त्याच वेळेला येस बँकेचं असलेलं गणित ही त्यांची तंत्रप्रधानता आहे आणि ती इतकी सर्वमान्य आहे की ज्या वेळेला आपल्या देशामध्ये डिजिटल रुपया लॉन्च झाला त्यावेळेला रिझर्व्ह बँकेने ज्या पहिल्या 9 बँकांना परवानगी दिली त्यामध्ये येस बँक आहे. येस बँकेचा कारभार दरम्यानच्या काळामध्ये स्टेट बँक ऑफ इंडिया सांभाळत होती, पण तो एका विशिष्ट पातळीवर सुधारून आल्यानंतर HDFC state बँकेनं येस बँकेपासून हात वेगळे केले. बंधन बँक हे गणित वेगळं आहे. बंधन बँक ही चंद्रशेखर घोष या माणसानं अक्षरशः ज्याला राईट फ्रॉम the scratch असं म्हणतो अशा स्वरूपात निर्माण केलेली बँक आहे. बंधन बँकेचं आपल्या भारताच्या इतर भागामध्ये फारसं नाव नाही, पण बंधन बँक बँक व्हायच्या आधीच्या काळापासनं एक वित्तीय कंपनी, फायनान्स कंपनी म्हणून आपल्या देशाच्या पूर्व भागात, विशेषतः कलकत्ता आणि आसाम या भागामध्ये आणि काही प्रमाणात पुढे मणिपूर, नागालँड, मिझोराम, अरुणाचल याही भागामध्ये त्यांचं कार्य आहे. परंतु दुर्दैवानं ती बँक झाल्यानंतर त्याच्या कारभारापेक्षा सुद्धा रिझर्व्ह बँकेनं वेळोवेळी त्याला आकारलेले दंड याच्यासाठी बंधन बँक प्रसिद्ध झाली. येस बँक आणि बंधन बँक हे HDFC बँकेच्या कार्यशैलीचे मिळते जुळते असे विषय नाहीत, हा मुद्दा मला यत्न करायचा आहे. कारण शेवटी तुमचं वर्क कल्चर आणि तुमची वर्क स्टाईल ही किती महत्वाची आहे याचा विचार करावा लागतो. आपल्यापैकी अनेकांना कल्पना आहे की युनायटेड वेस्टर्न बँकेचं IDBI बँकेमध्ये जेव्हा विलिनीकरण झालं त्यावेळेला एकेकाळी आपुलकीनं वागणारी माणसं असं ज्यांचं ब्रीदवाक्य होतं त्या युनायटेड वेस्टर्न बँकेच्या कर्मचाऱ्यांना IDBI बँकेशी जुळवून घेणं अत्यंत कठीण झालं. हा अनुभव ग्लोबल ट्रस्ट बँक यालाही कॉर्पोरेशन बँकेमध्ये गेल्यानंतर आला होता. हा अनुभव स्टेट बँकेलाही येस बँक चालवताना आलेला होता. आणि त्यामुळे एकीकडे केवळ लव कंप्लायंट असं नव्हे तर ॲक्सिस बँक आणि HDFC bank ह्या कंप्लायन्स लव्हिंग बँक आहेत, कंप्लायन्स लव्हिंग संस्था आहेत. आणि त्याच्या विरुद्ध गेली जर रिझर्व्ह बँकेने काढलेली 100 सर्क्युलर पाहिली तर त्यातल्या निदान 50 वेळेला तरी बंधन बँकेवरती हा दंड झालेला आहे. त्यामुळे एक बिझनेस प्लस कंप्लायन्स करतो, दुसरं बिझनेस किंवा कंप्लायन्स करतो, अशी ही गणित आहेत.
आणि कदाचित यामुळेच HDFC bank ही बंधन बँकेच्या, येस बँकेच्या जॉग्राफिकल स्प्रेड आणि टेक्नॉलॉजिकल एक्सपर्टाईजचा जरूर विचार करत असेल. कारण HDFC बँकेच्या सर्व्हरवर झालेल्या अडचणी आणि त्यामुळे काही काळापूर्वी त्यांच्या नवीन क्रेडिट कार्ड व्यवसायावरती आलेली बंधनं याचा विचार करू जाता HDFC bank केवळ व्हर्टिकल एक्सपान्शनचा विचार करत नसून हॉरिझॉन्टल चाही विचार करताय का हा विचार करू. आणि या 5 बँकांमध्ये एक अगदी वेगळ्याच प्रकारची असलेली बँक म्हणजे सूर्योदय स्मॉल फायनान्स बँक. अलीकडच्या काळामध्ये आपल्याकडे ज्या स्मॉल फायनान्स बँका झाल्या त्यातली ही एक बँक. या अलीकडच्या काळात कार्यरत झालेल्या स्मॉल फायनान्स बँकेमध्ये सगळ्यात जास्त नाव झालं IDFC first बँकेचं, त्याच्या खालोखाल नाव झालं उज्जीवन स्मॉल फायनान्स बँकेचं. पण तितकी चलती सूर्योदय स्मॉल फायनान्समध्ये झाली नाही. परंतु सूर्योदय स्मॉल फायनान्सचंही स्वतःचं स्वतःचं असं एक क्षेत्र आहे. कॉटेज आणि स्मॉल स्केल इंडस्ट्री आणि विशेषतः लोकलाइज्ड सर्व्हिसेस हा त्यांचा लोन पोर्टफोलिओ आहे. आणि कदाचित HDFC बँकेसारख्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या बँकेला आपला लोन पोर्टफोलिओ वाढवण्यासाठी याचा विचार करावा असं वाटत असेल. आणि मग या दृष्टिकोनातनं जेव्हा HDFC bank, ICICI bank, Axis bank, Bandhan bank, Yes bank आणि सूर्योदय स्मॉल फायनान्स बँकमध्ये गुंतवणूक करते त्यावेळेला एक लक्षात घेतलं पाहिजे की HDFC bank या 5 बँका ताब्यात घेत नाहीये, तर त्याच्यामधलं आपलं भांडवली हिस्सा वाढवत फार फार तर या बँकांच्या गव्हर्निंग बोर्डावरती आपली प्रतिनिधी नेमण्याची आणि त्या निमित्तानं या बँकांच्या कार्यपद्धतीशी जास्तीत जास्त जागरूक होण्याची, माहिती करून घेण्याची संधी घेतं. हा एक वेगळा प्रघात आणि वेगळा प्रवाह आपल्या देशाच्या भांडवल बाजारात आणि आपल्या देशाच्या बँकिंग क्षेत्रामध्ये होतो आणि त्यातल्या गुंतवणुकीच्या संधींचा जरूर विचार केला पाहिजे. आज 7 फेब्रुवारी 2024ला हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना HDFC बँकेच्या शेअर्सची 1444 रुपयांना उलाढाल होती. ICICI बँकेची 1026 रुपयांनी उलाढाल होते. ॲक्सिस बँकेची 1050 रुपयांनी होते. या सूर्योदयची 168नी होते. बंधनचे शेअर्स 218 रुपयांनी मिळत आहेत आणि राणा कपूरची येस बँकेचा शेअर 25 रुपयांनी मिळतोय. म्हणजे एकंदरीत या 5 बँका ज्याच्यात HDFC 9.5% वाटा घेऊ इच्छिते येणाऱ्या वर्षभराच्या काळामध्ये, ती बँक, त्या 5 बँका आणि 6वी HDFC अशी जर जुडी करायची झाली तर ती साधारणपणे आज मितीला 4000 रुपयाला मिळते. मग यातल्या या 3 बँका बंधन आणि यस या डे ट्रेडिंगच्या आहेत, बाकीच्या 3 या पोझिशन ट्रेडिंगच्या आहेत आणि HDFC ही पूर्णपणाने मध्यम ते दीर्घकालीन गुंतवणुकीची आहे का असा जर विचार करायचा असेल तर जरूर करता येईल.
साहजिकच बाजार गप्पांच्या वेळेच्या मर्यादामध्ये मी त्याच्या इन्व्हेस्टमेंट अँगलकडे जात नाही. ते जर जायचंच असेल तर त्यासाठी 11 फेब्रुवारीला online paid investment training session जे मी डे आणि पोझिशन ट्रेडिंग करता घेणार आहे, त्याच्यामध्ये जरूर नाव नोंदणी करा आणि या बाजार गप्पांचा विचार करा. मनपूर्वक धन्यवाद.